शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्व लाडके आमदार, मंत्री, संत्री आणि सर्वांनी एक नवीन योजना आणावी आणि जेणेकरून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटतील अशी एक नवीन योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आणावी. ज्या योजनेचा फायदा घेऊन राज्याचे कृषिमंत्री आपली जी आहे ती कोसाळगावची पाटीलकी एक हिरवगार रानामध्ये रूपांतरित करत आहेत. खरं तर अशी एक योजना सरकारने नक्कीच राबवावी, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी जे आहे आत्महत्या ह्या थांबतील. ती कुठली योजना असावी तर लाडकी रमी योजना अशी या ठिकाणी योजनेचं नाव या ठिकाणी जाहीर करतो आहे. ती योजना या ठिकाणी सरकारने आणायला पाहिजे आणि त्यातून काय होईल तर शेतकरी जे आहे ते आपलं कामधंदा सोडून जे आहे ते हे जे मागे दिसलेलं आहे का शेतातलं कामधंदा सोडून रमी खेळत बसतील. जेणेकरून काय होणार आहे तर जेणेकरून या शेतकऱ्यांचं जे आहे ते जे नुकसान होतं किंवा शेतकऱ्यांना या शेतीमधून जे उत्पन्न भेटत नाही ते उत्पन्नाचा स्रोत म्हणून एक नवीन उत्पन्नाचा स्रोत म्हणून शेतकऱ्यांना कुठेतरी या ठिकाणी एक नवीन काम भेटेल आणि शेतकऱ्यांना नवीन एक योजना जर आली ही तर शेतकऱ्यांना जे आहे ते भावाची चिंता राहणार नाही. कसल्या म्हणजे अडीचे रोगाचा, कुठल्याही अवकाळी पावसाचा, दुष्काळाचा किंवा अतिपावसाळाचा कुठल्याही पद्धतीचा म्हणजे अस्मानी संकट राहणार नाही. त्याचबरोबर सुलतानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यांना राहणार नाही जर फक्त ही योजना लागू केली तर. लाडकी रमी योजना काही नाही, सरकारने शेतकऱ्यांना एक एक अँड्रॉइड मोबाईल घेऊन द्यावा आणि त्याच्यामध्ये एक 1.5 GBवाला रिचार्ज टाकून द्यावा आणि 1.5 GBवाला रिचार्ज टाकल्यानंतर शेतकऱ्यांना जे आहे ते या ठिकाणी रमी खेळायचं जे आहे ते ॲप्लिकेशन फ्रीमध्ये डाउनलोड करून द्यायचं आणि ॲप्लिकेशन फ्रीमध्ये डाउनलोड कुठेतरी एक थोडाफार शेतकऱ्यांना समजत नाही ते रमी कशी खेळावी. शेतकऱ्यांना हा जुगार खेळता येतो शेतीचा, पण जो जंगली रमीचा जुगार आहे तो शेतकऱ्यांना खेळता येत नाही. त्यासाठी थोडंफार कोकाटे साहेबांनी त्यांना प्रशिक्षण द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना एक जंगली रमी कशी खेळतात बुवा याच्यासाठी प्रशिक्षण जर दिलं तर शेतकऱ्यांना शेतीचा जुगार तर जमतो, जुगार जमतो, पण जो जंगली रमीचा जुगार आहे तो शेतकऱ्यांना जमणार नाही. त्यासाठी आपले जे राज्याचे कृषिमंत्री त्यांनी कुठेतरी प्रशिक्षण दिल्यानंतर हा राज्याचा शेतकरी जो आहे तो कुठेतरी जंगली रमी शिकून घेईल आणि जे स्वतःवर येणारं संकट आहे किंवा तो थकबाकीदार होतो किंवा कर्जदार होतो ते होण्यास टेन्शन दूर त्याचं होणार आहे आणि जंगली रमी पे आहो ना महाराज असं म्हणत आपले सगळे शेतकरी एकमेकांना सहाय्य करतील आणि एकमेकांचं जे आहे ते दुःख कष्ट दूर करतील. अशा पद्धतीची जंगली रमी योजना नावाची योजना या सरकारने राबवावी अशी या सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून विनंती करतो, जेणेकरून हा जो जुगार आहे मागे चालू असलेला आमचा शेतीचा हा जुगार आम्ही बंद करतो आणि जंगली रमीचा जो असली जुगार आहे तो सुरू करण्याचं आव्हान किंवा ते सुरू करण्याचं कुठेतरी आम्हाला परवानगी सरकारने द्यावी ही नम्र विनंती करतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.